अक्कलकोट तालुक्यात नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजपने दणदणीत विजय मिळवत एक हाती सत्ता संपादन केली आहे. चपळगाव जिल्हा परिषद गणातून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या धर्मपत्नी शांभवी कल्याणशेट्टी या मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्या, तर सागर कल्याणशेट्टी यांनी पंचायत समिती गणातून विजय मिळवलाय. याचबरोबर अक्कलकोट नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी युवा तरुण तडफदार मिलन कल्याणशेट्टी विराजमान झाले आहेत. या दणदणीत यशानिमित्त इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. मार्गदर्शक किसन जाधव यांनी आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि शांभवीताई यांना फेटा बांधून, पेढे भरवून आणि भला मोठा हार घालून गौरव केलाय. नगराध्यक्ष मिलन कल्याणशेट्टी यांचाही विशेष सन्मान करण्यात आलाय. भाजप म्हणजे विकास आणि विकास म्हणजे भाजप हे समीकरण अक्कलकोटकरांनी पुन्हा अधोरेखित केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यात भाजप अव्वल स्थानी पोहोचला असून त्यात आमदार कल्याणशेट्टी यांच्या सक्षम धडाडीच्या नेतृत्वाचे मोलाचे योगदान असल्याचे भाजप नगरसेवक किसन जाधव यांनी ठामपणे सांगितले. अक्कलकोट हे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांची पावनभूमी असून धार्मिक आणि पर्यटन दृष्ट्या शहराचा झपाट्याने विकास करण्याचा संकल्प आमदार कल्याणशेट्टी यांनी व्यक्त केला आहे. धार्मिक नगरीचा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. या सत्कार सोहळ्याप्रसंगी प्रभाग बावीसच्या नगरसेविका चैत्राली गायकवाड, युवा उद्योजक शिवराज गायकवाड, चेतन नागेशन्ना गायकवाड, यशवंत जाधव, संतोष गायकवाड, हुलगप्पा शासम, महादेव राठोड, प्रसाद मनीगर्ल आदींची उपस्थिती होती.